सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पञ्चतानि स्मर नित्यं वेदवाणी प्रवर्तते सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, Shri Vimal publishers private limited. प्रकरण सदतीसावे, गीतेतील प्रतिपाद्य विषय, पान क्रमांक एकशे बत्तीस. गीतेतील प्रतिपाद्य विषय ठरवण्यासाठी आपणास ज्यास मूलतः गीता सांगितली गेली त्याने निर्वाणीचा विचारलेला प्रश्न आणि सर्व सांगून झाल्यावर त्याच्यावर ते ऐकून झालेल्या परिणामाची त्यानेच दिलेली कबुली ही दोन्ही पाहून निर्णय द्यावा लागेल. बाहेरचा कुठलाही संस्कार आपल्यावर होऊ न देता आपण जर वर सांगितलेल्या दोन्ही गोष्टी पाहिल्या तर आपोआपच या प्रश्नाचा उलगडा होईल. निर्वाणीचा म्हणून अर्जुनाने शेवटी विचारलेला प्रश्न गीतेच्या दुसऱ्या अध्यायात सातव्या श्लोकात आलेला आहे. तो श्लोक असा: कार्पण्यदोषोपहतस्वभाव पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेताः यच्छ्रेयस्सन्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. अगती अगतिक होऊन अर्जुनाने विचारलेला हा प्रश्न आहे. याचा अर्थही सरळ आहे की हे कृष्णा, दैन्य भावाने माझ्या अंतःकरणग्रस्त झाल्यामुळे धर्माविषयी माझी बुद्धी मोहाने व्याप्त झाली आहे. म्हणून मी तुम्हाला विचारतो की जे निःसंशय श्रेयस्कर असेल ते मला सांगा. मी शिष्यभावाने तुम्हाला शरण आलो आहे, तेव्हा मला बोध करा. यात धर्मसम्मूढ चेता हे पद फार महत्त्वाचे आहे. मला धर्माधर्म विवेक राहिला नाही असे स्पष्टच अर्जुन म्हणत आहे. तसेच सर्व गीता ऐकल्यावर त्यानेच अठराव्या अध्यायात त्र्याहत्तराव्या श्लोकात कबुली दिली आहे. तो श्लोक असा: नष्टो मोह स्मृतिर्लब्ध त्वत्प्रसादान्मयच्युत स्थितोऽस्मि गतसंदेह करिष्ये वचनं तव. माझा मोह नाहीसा झाला असून मला स्मृतिलाभ तुझ्या कृपेमुळे झाला आहे असे तो म्हणतो. या स्मृतिलाभ झाला हे पद महत्त्वाचे असून त्यातून असा अर्थ निघतो की पूर्वी माहीत असलेली गोष्ट ऐनवेळी अर्जुन विसरला होता आणि गीतेतील उपदेश ऐकून झाल्यावर त्याला परत आठवण झाली आहे. माझा धर्माधर्म विवेक गेला आहे असे आरंभी सांगणारा मला सर्व आता आठवले अशी कबुली देतो. याचा अर्थच असा आहे की जरो जो धर्म त्यास पूर्वी विदित होता व जो मध्यंतरी चुकीमुळे तो विसरला होता त्याची त्यास आठवण झाली. आपण कशासाठी जन्माला आलो आहोत, आपला धर्म काय आहे हे अर्जुनास माहीत होते. परंतु मागे सांगितल्याप्रमाणे त्याच्या हातून शंख वाजविताना जी चूक घडली आणि नंतर त्याची त्यास तीव्र जाणीव झाली, त्यामुळे या धर्मज्ञानाची अर्जुनास विस्मृती पडली होती. तो त्याचा स्वधर्म त्यास आठवला आणि त्याप्रमाणे आता मी वागतो, तू सांगशील किंवा सांगितलेस तसे मी आता वर्तन करतो अशी त्याने कबुली देऊन पुढे युद्ध केले आहे. आता हा अर्जुनस विदित असलेला परंतु विसरलेला त्याचा धर्म कोणता याची जर आपण छाननी केली तर वनपर्वातील एका गोष्टीवरून यावर प्रकाश पडतो. ती गोष्ट अशी: पांडव वनवासात असता एके दिवशी खाण्यासाठी काही नव्हते आणि भुकेची वेळ झाली. जवळपास शोधूनही काही सापडेना. तेव्हा धर्मराजाने आपल्या भावांना इतरत्र जाऊन काहीतरी खाद्यपदार्थ घेऊन येण्यास सांगितले. सर्वजण निरनिराळ्या दिशेंनी गेले, कोणासच काहीही मिळेना. अर्जुनही भक्ष्यशोधार्थ फिरत असता त्यास एक आंब्याचे झाड दिसले. त्या झाडावर एकाच ठिकाणी एका फांदीस पाचच आंबे आलेले होते. त्या वृक्षाखाली एक ऋषी तपश्चर्या करीत बसलेले होता. त्या ऋषीस त्रास होऊ नये म्हणून आणि त्याचा समाधीभंग होऊ नये म्हणून लांबूनच त्याने ते आंबे उतरवले आणि ते घेऊन तो धर्मराजाजवळ आला. एवढेच मिळाले असे म्हणून त्याने सर्व वृत्तांत निवेदन केला. ह्या दिवसात आंब्यास फळे आणि तीही नेमकी एकाच डहाळीस पाचच, हे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटले. धर्मराजास एकदम सर्व कल्पना आली आणि अर्जुनाने हे काही चांगले केले नाही. समाधी उतरल्यावर जेव्हा तो ऋषी आपले अन्न शोधील तेव्हा ते आंबे त्यास मिळणार नाहीत. मग तो रागावून शाप देईल अशी त्यास भीती वाटली. त्या ऋषीच्या खाण्याच्या सोयीसाठीच त्या आम्रवृक्षास बाराही महिने रोज फक्त पाच फळे त्या विशिष्ट डहाळीसच येत असत. यानंतर सर्वांसह ती फळे घेऊन धर्मराज त्या आम्रवृक्षाजवळ आला. तेव्हा तो ऋषी तसेच समाधीस्थ पाहून त्यास बरे वाटले. थोडा वेळ तेथेच थांबून झाल्यावर ऋषीची समाधी उतरली. धर्मराजाने सर्व वृत्तांत निवेदन करून त्यांची प्रार्थना केली, ती फळे त्यांनी सेवन करावीत. ऋषीने आपण दुसऱ्याने दिलेले अन्न अथवा फळे खात नाही असे सांगून ती फळे घेण्यास नकार दिला. तेव्हा मोठाच पेचप्रसंग निर्माण झाला. धर्मराजाने आपल्या भावाच्यातून झालेल्या चुकीबद्दल पुन्हा क्षमा याचना केली आणि त्यातून काहीतरी मार्ग काढण्यासंबंधी विनवणी केली. त्या ऋषीने नंतर एक त्यातून तोड काढली की जर ही फळे परत झाडाला जाऊन चिकटतील तरच तेथून मी घेऊन आपली क्षुधा शांत करील. अर्थात एकदा तोडलेली फळे आपोआप कशी झाडात जाऊन संलग्न होणार? त्यावरही त्या ऋषीनेच उपाय सांगितला की तुम्ही पाच जणांनी जर आपापला धर्म सांगितला तर एकेकाच्या सांगण्यासरशी एक एक फळ परत झाडावर जाऊन पूर्वस्थितीत येईल. हे ऐकून धर्मराजास हायसे होऊन त्याने आपलं धर्मनिवेदन केला. तत्क्षणी एक फळ झाडात जाऊन चिकटले. नंतर भीमासह सर्वांनी आपले धर्म सांगितले आणि सर्व फळे पूर्वस्थितीत जाऊन संकट टळले. ह्यावेळी अर्जुनानेही आपला धर्म सांगितला होता. रणात युद्ध करणे हा माझा धर्म आहे असे त्याने सांगितले होते. म्हणजे जेथे जेथे युद्ध प्रसंग असेल तेथे तेथे युद्ध करणे हा त्याचा स्वधर्म त्यास ठाऊक होता. तसा तो सर्व भावांनाही माहीत होता. तो हाच धर्म ऐनवेळी विसरला होता आणि याच्या स्मृतीचा लाभ झाला म्हणून शेवटी मागे सांगितल्याप्रमाणे अठराव्या अध्यायात कबुली दिली आहे. स्वधर्माची आठवण झाल्याने आणि स्वधर्म रणात युद्ध करणे हाच असल्याने पुढे युद्ध केले.
सारांश, अशा प्रकारे अर्जुनास स्वधर्माची आठवण व्हावी, धर्मज्ञान व्हावे म्हणून सर्व गीता सांगितली आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.